नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. खंडणी आणि धमकी प्रकरणात पोलिसांना हवा असलेला काँग्रेसचा जिल्हा सरचिटणीस, शेतकरी विकास मंडळाचा सक्रिय कार्यकर्ता श्रीकांत तानाजी मापारी याला पोलिसांनी अटक केली. गेल्या काही दिवसापासून श्रीकांत मापारी हा फरार होता. लोणी पोलीस स्टेशनमध्ये त्या संदर्भात गुन्हा दाखल होता. कोर्टाने त्याचा जामीन फेटाळलेला असताना देखील तो पोलिसांसमोर गेला नाही किंवा पोलिसांना सापडत नव्हता. पोलिसांच्या दृष्टीने श्रीकांत मापारी हा वॉन्टेड होता. नेमकं प्रकरण काय आहे, कारण या प्रकरणाला Honey Trapशी जोडलं जात असल्याचा परिसरात मोठी चर्चा आहे. या प्रकरणामध्ये एक महिला आहे, दुसरा एक रणजित आहेर नावाचा इसम आहे आणि तिसरा काँग्रेसचा जिल्हा सरचिटणीस श्रीकांत तानाजी मापारी. आता श्रीकांत मापारी म्हणजे बाळासाहेब थोरातांच्या कॅम्पमधला खास माणूस. माजी महसूल मंत्री असलेले बाळासाहेब थोरात हे नेहमी आवर्जून अनेक भाषणात श्रीकांत मापारीचा उल्लेख करायचे. श्रीकांत मापारी देखील जोरदार भाषणं ठोकायचा. श्रीकांत मापारी हा लोणीतल्या स्थानिक राजकारणात देखील सक्रिय होता. मग सोसायटी असेल, ग्रामपंचायत निवडणूक असेल, यामध्ये तो घोगरे कॅम्पच्या बाजूनं सदोदित राहायचा. अनेक मोठ्या नेत्यांबरोबर देखील श्रीकांत मापारी याचे फोटो, व्हिडिओज आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या पक्षाच्या देखील अनेक नेत्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे देखील खासदाराबरोबर त्याचे अनेक फोटो आहेत, संवाद करतानाच्या गोष्टी आहेत. एकंदरीतच श्रीकांत मापारी यंदा जिल्ह्यात Honey Trap, धमकी आणि खंडणी प्रकरणामुळं पुन्हा एकदा चर्चेत आलाय. याला कारण काय घडलं, नेमकी ती घटना काय, हे संपूर्ण पाहण्याआधी तुम्ही गॉडफादर मीडिया चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. हे चॅनल विनामूल्य आहे आणि जिल्ह्यातील नवनवीन माहितीपूर्ण घटना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम गॉडफादर मीडियाच्या माध्यमातून होत असतं. तर मित्रांनो, ह्या दोन केसेस आहेत. त्यातली पहिली केस म्हणजे शरद बाबासाहेब आहेर यांच्याबाबत नेमका काय प्रकार घडला होता. तर शरद आहेर यांना निर्मळ पिंपरीकडे जाणाऱ्या बैल बाजाराच्या रोडकडे बोलावण्यात आलं होतं. त्या महिलेनं त्या ठिकाणी शरद आहेर यांच्याशी संवाद साधला. त्या महिलेने सांगितलं की मला पाच लाख रुपये द्या, नाहीतर मी तुमचे माझ्याकडे असलेलं इलेक्ट्रॉनिक डेटातलं साहित्य ते मी पब्लिश करील.
त्याचबरोबर त्या महिलेनं शरद आहेर यांच्याशी अंगलट करण्याचा प्रयत्न केला, कपडे काढण्याचा देखील प्रयत्न केला. त्यामुळं शरद बाबासाहेब आहेर हे घाबरून गेले होते. त्या महिलेने हा प्रकार करत असतानाच दुसरीकडनं श्रीकांत तानाजी मापारी आणि रणजित आहेर या हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी देखील या शरद आहेरांना धमकी दिली, मारहाण करण्यास सुरुवात केल्याचा प्रकार घडला. त्या प्रकाराला घाबरलेल्या शरद आहेर यांनी बारा आठ तेवीसला या संदर्भात लेखी तक्रार पोलीस स्टेशनला दिली. पाच लाख रुपये दे, नाहीतर तुला राजकारणातून संपवून टाकू. आता हा सगळा प्रकार जो आहे त्या महिलेच्या मदतीने करण्यात आला होता. त्यामुळं Honey Trapशी संदर्भात हे पोलीस नक्कीच त्याचा तपास करतील. या प्रकरणातील रणजित आहेर आणि ती जी महिला आहे त्या महिला या दोघांनाही यापूर्वीच अटक झालेली आहे. परंतु श्रीकांत मापारी हा फरार होता. फरार असल्यामुळं एस पी राकेश ओला यांनी एल सी बीला आदेश दिले की या संदर्भातील हा फरार आरोपी श्रीकांत मापारी कुठे आहे त्याचा तपास लावा. या गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषण करताना पोलिसांनी पुणे जिल्ह्यातील कोथरूड या ठिकाणी, शहर हद्द आहे, महापालिका हद्द आहे पुणे महापालिकेची, या कोथरूड परिसरामध्ये श्रीकांत मापारीला हुडकून काढलं. हुडकून काढल्यानंतर त्याला विचारलं असता त्याने त्याची ओळख सांगितली आणि त्यानंतर पोलिसांनी श्रीकांत मापारीला तिथून उचललं आणि लोणी पोलिसांच्या स्वाधीन केलं. कदाचित आज कोर्टामध्ये या संदर्भात सुनावणी होईल, त्याला पी सी मिळेल. या संदर्भात पुढच्या घडामोडी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचूच. या सगळ्या गोष्टी लोणीमध्ये होत आहेत, याला पॉलिटिकल अँगल आहे का? पॉलिटिकल अँगल जर असेल तर मापारी यांच्यावरती दोन वेळा अटॅक का झाले? मापारी यांच्यावरती गुन्हे दाखल का होतात? मापारी देखील इतरांवरती गुन्हे दाखल का करतात? हा सगळा प्रकार काय आहे? या संदर्भातली आणखीन एक घटना तुम्हाला या ठिकाणी सांगतो. दोन हजार तेवीसच्या जुलै महिन्यामध्ये किरण आहेर यांनी एक तक्रार दिली होती. किरण आहेर यांना त्याच महिलेने, की या ज्या शरद आहेरांच्या प्रकरणामध्ये जी महिला होती त्या महिलेने किरण आहेर यांना देखील ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केल्याची फिर्याद किरण आहेर यांनी दिली होती. त्यावेळी काय घडलं होतं तर किरण आहेर यांच्याकडे पंधरा लाख रुपये मागण्यात आले होते.
ही घटना संगमनेर बस स्टँड जवळच्या येवले अमृततुल्य या वर्दळीच्या ठिकाणी घडली होती. सुरुवातीला या महिला ही महिला आणि किरण आहेर यांच्यात व्हॉट्सअपवरती चॅटिंग झालं, मोबाईल कॉलवरती संवाद झाला, मेसेजेस झाले. या सगळ्या महिला ही ही महिला किरण आहेर यांच्या संपर्कात आली, त्यांची मैत्री वाढली. त्यानंतर संगमनेर या ठिकाणी या महिलेची आणि किरण आहेर यांची भेट झाली. त्या भेटीमध्ये त्या महिलेने सांगितलं की माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग्ज आहेत, व्हॉट्सअप चॅटिंग आहे आणि तुम्ही जर मला पैसे दिले नाही तर मी तुमच्यावरती गुन्हा दाखल करेल. एवढं बोलूनच ती थांबली नाही, तर तिने किरण आहेर यांच्या दोन कानामागं देखील मारल्या. तिथं गर्दी जमली, नागरिक जमले. त्याचवेळी किरण आहेर यांचा मोबाईलसुद्धा हिसकून घेण्यात आला, तो फोडण्यात आल्याचं देखील फिर्यादीत म्हटलेलं आहे. या संदर्भात किरण आहेर यांनी एस पी ऑफिसला ऑगस्ट महिन्यामध्ये दोन हजार तेवीसच्या ऑगस्ट महिन्यामध्ये तक्रार नोंदवली होती. किरण आहेर हे एक प्रतिष्ठित आहेत आणि त्यांच्या मुलीचं लग्न त्या काळात जमलेलं होतं. त्यांनी त्या महिलेला सांगितलं, बाबा असं करू नको, माझ्याकडे पैसे नाही आहेत. तरी देखील ती महिला ऐकायचं नाव घेत नव्हती. आणि हा सगळा प्रकार संगमनेर इथल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये देखील कैद झालेला आहे. संगमनेरमध्ये घडलेली घटना आणि लोणीमध्ये घडलेली घटना याचं काही कनेक्शन आहे का? आणि त्या महिलेबरोबर संगमनेर या ठिकाणी तो माणूस कोण होता की ज्या माणसाने त्या महिलेला मदत केली आणि तोच माणूस पुन्हा या दुसऱ्या शरद आहेर प्रकरणामध्ये आहे का, याचा तपास पोलीस घेईलच. श्रीकांत तानाजी मापारी हा एक योग कार्यकर्ता म्हणून वेगाने पुढे आलेला होता आणि त्याची भाषणं प्रक्षोभक भाषणं असल्याचं देखील विरोधक सांगायचे किंवा त्यांच्यात परस्पर विरोध सुद्धा वाढत होता. श्रीकांत मापारी याच्यावरती सगळ्यात पहिला हल्ला झाला तो संगमनेर तालुक्यातील मेंढवण या ठिकाणी नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये, म्हणजे आजपासून जवळपास साडेचार पाच वर्षापूर्वी पहिला हल्ला मेंढवण या ठिकाणी झाला आणि त्या प्रकाराचं शूटिंग देखील काढण्यात आलं. सात आठ जणांनी श्रीकांत मापारीला बेदम मारहाण केली आणि त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती त्या काळात व्हायरल झाला होता. त्या देखील गुन्ह्याची नोंद श्रीकांत मापारीने पोलीस स्टेशनला केलेलीच आहे. त्यानंतरचा दुसरा हल्ला श्रीकांत मापारीवरती लोणी येथील त्याच्या राहत्या घरी झाला. तेव्हा दोन हजार एकवीसचा मे महिना होता आणि या वेळी त्याच्या घरात घुसून त्याला शिवीगाळ मारहाण केल्याची तक्रार त्याने लोणी पोलीस स्टेशनला दाखल केली होती.
एकंदरीत या सगळ्या प्रकाराकडे पाहिलं तर या प्रकरणात एक महिला आहे की जी नाशिकला राहायची आणि नाशिकला तिचा नवरा आणि ती कामाला होती. त्यानंतर कालांतराने तिने किरण आहेर यांना सांगितलं होतं की माझ्या नवऱ्याची बदली संगमनेर या ठिकाणी झालेली आहे आणि मला या ठिकाणी नोकरी पहा, असं देखील किरण आहेर यांनी त्यावेळी एस पींना दिलेल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे. बाळासाहेब थोरातांचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून ओळख असलेला श्रीकांत तानाजी मापारी याने या प्रकरणात नेमकी काय भूमिका बजावलेली आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. विरोधक आणि बाजूचे हे दोघंही लोक आता या प्रकरणाची वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा करताना Rahata तालुक्यात आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर लोणी येथील या प्रकरणामुळं आणखीन किती लोकांना अशा प्रकारे Honey Trap मध्ये अडकवण्यात आलंय, किती लोकांकडे खंडणी किंवा धमकीची धमकी देण्यात आली याचा देखील पोलीस निश्चितच करणार आहेत. या सगळ्या घटनेतून राजकारणाचं गुन्हेगारीकरण होतोय का, राजकीय जनसंपर्काचा वापर गुन्हे करण्यासाठी होतोय का, लोकांना फसवण्यासाठी होतोय का, या गोष्टी देखील महत्त्वाच्या ठरत आहेत. गॉडफादर मीडियासाठी प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, लोणी.